नांदगाव तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये भ्रष्टाचाराचे जाळे पसरले असून आता हीच वेळ आहे आमदार खासदारांना विचारायची असे जागरूक मतदान बोलताना दिसत आहेत नांदगाव तालुक्यात विकास कामाचा झंझावत सुरू आहे या विकास कामापैकी रस्ते सभामंडप पिण्याच्या पाण्याची योजना व इतर योजनेचे तेरा वाजल्याचे दिसून येत आहे रोहिले, ते विकास कामे कामे ते ते रोहिले बुद्रुक येथे विकासकामे होत असताना सभा मंडपाची कामे करण्यात आली आहेत मात्र हे काम निकृष्ट दर्जाचे असून संबंधित ठेकेदार अरेरावीची भाषा वापरत असून सदरकामाची चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी व संबंधित ठेकेदाराचे लायसन्स रद्द करण्यात यावे अशी मागणी रोहिले बुद्रुक नागरिकात चर्चा सुरू आहे तसेच येथील सवा मंडप बांधलेल्या खांबाला दोर बांधून बकऱ्या बांधल्या जातात तसेच सार्वजनिक पाणीपुरवठ्याच्या पाईपलाईनला अतिक्रमणधारकाने नळ कनेक्शन काढून काढले काड़ असून देखील ग्रामसेवक मगर यांच्याकडे याबाबत तक्रार केली असता त्यांनी सांगितले की सरपंच उपसरपंच यांनी सदरचे नळ कनेक्शन बंद केले पाहिजे असे बोलताना सांगितले जर सरपंच उपसरपंच यांचे हे काम आहे तर ग्रामसेवक कशासाठी आहे असा सवाल देखील पदाधिकाऱ्याकडून दे केला जात आहे तरी सदरच्या अतिक्रमणधारक व्यक्तीवर कायदेशीर कारवाई केली नाही तर ग्रामसेवक यांच्यावर कर्तव्यात कसूर म्हणून कारवाई करण्यात यावी यासाठी लवकरच तक्रार करण्यात येईल अशी मागणी माहिती ग्रामपंचायत पदाधिकाऱ्याकडून समोर आली आहे आम्ही भारतीय न्यूज चॅनलसाठी मुक्ताराम बागुल नांदगाव ही अशी रस्त्यांची अवस्था आहे हां म्हणजे दर पाच वर्षाला जर आपण परत नवीन रस्ता करायचा जर रस्ता जर पाच वर्षामध्ये जर असे उकडून जात असतील मग काय आणि याच्यामध्ये होतं काय आता भ्रष्टाचार कसा होतो ते तुम्हाला सांगतो पंधरा लाखाचा रस्ता आहे पंधरा लाखाचा रस्ता आला का जो पुढारी खासदार असू द्या आमदार असू द्या जो ते पत्र देतो तिकडून मिळवून त्याला म मंजुरीचं तो घेतो वीस टक्के पंधरा लाखाला वीस टक्के किती झाले तीन लाख रुपये तीन लाख रुपये तीन लाख रुपये गेले खाली किती राहिले लाख लाख बर त्याच्यामध्ये परत जो अधिकारी त्याला ती वर्क ऑर्डर देतो तो घेतो पाच टक्के पंच्याहत्तर हजार बर आणि परत जो ते काम व्यवस्थित झाले तो पाणी करतो ना तो घेतो पाच टक्के पंच्याहत्तर हजार हा आणि नंतर त्याला जो बिल काढून देतो ना शेवटचं तो घेतो पाच टक्के ते, ते परत पंच्याहत्तर आणि किती सव्वा पाच सव सव लाख रुपये हे झाले त्या पंधरा लाखातले आणि नंतर परत त्याच्यामध्ये त्यांना जीएसटी अठरा टक्के केंद्र सरकारला द्यायचंय जीएसटी दोन लाख सत्तर हजार म्हणजे दोन लाख सत्तर आणि ते सव्वा पाच हे सात लाख रुपये मग पंधरा लाखातले जर सात लाख रुपये जर असे गेले तर त्याला आठ लाखामध्ये त्या ठेकेदाराला रस्ता करायचा मग मी माझ्या पुढाऱ्याला मी नेहमीच सांगतो का अरे तुम्ही तुमची टक्केवारी घेऊन बाजूला वाहत्या तो आ पुढारी अधिकारी त्यांची टक्केवारी घेऊन बाजूला वात्या मग त्या ठेकेदारावर चिठ होईल कोण आणि त्यांना तो पंधरा लाखाचा रस्ता आठ लाखात कसा करायचा हा मोठा प्रश्न आहे ना आणि मग तो काय करतो आणि वरून त्याला आठ लाखातच नाही करायचं त्याला पंधरा लाखाची बिलं द्यायची शासनाला पंधरा लाखाचे बिलं द्यायला त्याला परत तो परत ते खोटे बिलं बनवून देणार आहे परत ती टक्केवारी आणि त्या आठ लाखात तो पूर्ण रस्ता नाही करीत त्याच्यातही त्याला तीन चार, चार लाख रुपये पाहिजे आणि त्याने एवढेच चकरा मारलाय आहे तो घेतो त्याच्यात तीन चार लाख रुपये मग चार आणि पाच लाखामध्ये रस्ता होईल कसा जोरला रस्ता पंधरा लाखाचा आहे म्हणजे अख्खा महाराष्ट्रातले देशातले सगळे कामं आणि भ्रष्टाचार असा चालू आहे म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे कोणताही आमदार खासदार कोणताही असो कोणताही उमेदवार तो इथं आला त्याला एकच प्रश्न विचारा भाऊ तुझं पगारामध्ये भागल बरोबर ना पगारामध्ये भागल का आमदारला दोन लाख चौसष्ट हजार रुपये पगार खासदारला त्याच्यापेक्षा जास्त असेल आणि वरून मरेपर्यंत पेन्शन मिळाल्यावर हो कुटुंबाला पेन्शन भागल तू हाच मानणार नाही अरे आपण ठेकेदारांना विचारू त्यांचे कान धरू तुम्ही फक्त एकदा विचारून घ्या जाहीर सभांमध्ये त्यांना शक्ती घ्यायला लावा म्हणून आम्हाला आता असाच उमेदवारला आम्ही मतदान करू जो छाती ठोकून जाहीर भाषणांमध्ये सांगेल मी टक्केवारी घेणार नाही आणि कोणाला टक्केवारी घेऊ देणार नाही का रे अधिकाऱ्यां लाख लाख दीड लाख रुपये पगार ना तुम्हाला तरी भडव्यानं तुम्हाला रस्त्यांमधलं खायचं का संडासांमधलं खायचं तुम्हाला लाजा नाही वाटत अरे त्या वर्षाला तर घाबरा जरा हा अरे भ्रष्ट अधिकारी आणि भ्रष्ट पुढारी हेच खरे देशाचे गद्दार म्हणजे करू अवघे हो श्रीमंत लाचखोर लाचखोर भ्रष्टाचारी गद्दार, गद्दार। मग अशा गद्दारांना अशा भ्रष्ट लोकांना आपल्याला धडा शिकवायचा आहे तुम्ही सगळे संघटित आहे कोणताही बुडारी येऊ द्या त्याला विचारायचं भाऊ तू टक्केवारी शिवाय काम कर पगारात तुझं भागलं पाहिजे तरच आम्ही तुला मतदान देऊ जय जवान जय किसान जय जवान जय किसान भारत माता की जय भारत माता की जय वंदे मातरम वंदे मातरम भूमिपुत्र फाउंडेशन चा विजय असो भूमिपुत्र फाउंडेशन विजय आसो चल धन्यवाद धन्यवाद